तुंबाड हा सिनेमा सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतोय. खरं तर हा सिनेमा पुन्हा प्रदर्शित झालाय. याआधी 2018मध्ये हा चित्रपट प्रदर्शित झाला होता, परंतु त्यावेळी सिनेमाला फारसं यश मिळू शकलं नाही. त्यामुळे अपेक्षेपेक्षाही कमी कमाई या सिनेमाने केली. मात्र कालांतराने सिनेमाची प्रचंड प्रसिद्धी होत राहिली. अनेकांनी हा चित्रपट OTT प्लॅटफॉर्मवर पाहिला. सिनेमाबद्दल समाज माध्यमांवर बोललं लिहिलं गेलं. मोठ्या प्रमाणावर माउथ पब्लिसिटी झाली आणि या चित्रपटाने भारतीय सिनेसृष्टीतील एक कल्ट सिनेमा म्हणून स्थान मिळवलं. सध्या चित्रपटाला प्रेक्षकांकडून अत्यंत उत्तम प्रतिसाद मिळतोय. अनेक ठिकाणी हाऊसफुलच्या पाट्या झळकतायत. त्यामुळेच आपण या सिनेमाविषयी फारशा माहीत नसलेल्या काही गोष्टी या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. जशा की आजीची भूमिका कोणी साकारली, आजीला आवाज कोणी दिला, सिद्धार्थ जाधवने हस्तर म्हणून काय केलं होतं, नंतर हस्तर कसा बनवला गेला. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चित्रपट जरी 2018मध्ये प्रदर्शित झाला असला तरी सुद्धा या चित्रपटाच्या कथेची कल्पना Rahi Barve यांच्या मनात 1993मध्येच आली होती. त्यावेळी ते आपल्या मित्राबरोबर एका रात्री जंगलात गेले होते. तिथे त्या मित्राने एका आजीची भयकथा सांगितली होती. रात्रीच्या वेळात ती कथा ऐकून राही अगदी भीतीने भेदरून गेले होते. तेव्हाच या कथेवर उत्तम चित्रपट निर्माण होऊ शकतो अशी त्यांच्या मनात कल्पना आली होती. पुढच्या काळात राही यांनी मराठीतील प्रसिद्ध भयकथा कादंबरीकार नारायण धारप यांची अनेक पुस्तकं वाचून काढली. त्यातल्याच एका कथेमध्ये भीतीदायक आजीची कल्पना होती. त्यामुळे त्यांच्या मनात असलेल्या विषयाला अंकुर फुटले आणि त्यांनी 1997मध्ये पहिल्यांदा या चित्रपटाची पटकथा लिहून काढली. हा या चित्रपटाचा पहिला ड्राफ्ट होता. त्यावेळी त्यांचं वय केवळ 18 वर्षे होतं. त्यानंतर ते या संहितेवर वेळोवेळी काम करत राहिले. सिनेमात दादीची म्हणजेच आजीची चांगलीच भीती वाटते. ती ज्या प्रकारे लहानग्या विनायकावर हल्ला करते ते पाहून आपला थरकाप उडतो. मात्र आता सिनेमात जशी आजी दिसते तशी पूर्वी नव्हते. सुरुवातीला आजी 500 किलोंची होती. त्यासाठी आजी साकारणाऱ्या कलाकाराच्या अंगावर प्रॉस्थेटिक मेकअप केला जायचा. परंतु इतक्या मोठ्या प्रॉस्थेटिकमध्ये वावरणं अतिशय अवघड होतं. शिवाय ते पुन्हा पुन्हा फाटतही होतं. त्यामुळे त्याची कंटिन्युटी ठेवणं जिकरीचं झालं होतं. म्हणूनच 500 किलोंची आजी ही संकल्पना बदलली आणि आता आपल्याला जशी आजी दिसते तशी सादर केली गेली. पण मग ही आजी साकारली तरी कुणी? तर पुढची फॅक्ट ही त्या संदर्भातच आहे. सिनेमात विनायकचा मुलगा साकारणारा मुलगा म्हणजेच मोहम्मद समद, त्याने पांडुरंग या भूमिकेत कमाल काम केलंय. मात्र त्याची निवड कशी झाली होती आणि तो निवड झाल्यावर का रडला होता याचा एक स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण जरूर पाहावा. तर या मोहम्मद समद यानंच आजीची भूमिका केली आहे. ऐकून बऱ्याचदा हे खोटं वाटतं, पण हेच सत्य आहे. त्याला प्रॉस्थेटिक मेकअप केला जायचा. या मेकअपला 5-6 तास लागून जायचे. ते कॅरी करणं खूपच अवघड होतं. शिवाय त्याला नाकाने श्वास घेता येत नव्हता. सतत त्याला तोंड उघडं ठेवावं लागत होतं. मात्र ते फारच त्रासदायक होतं. संपूर्ण अंगावर प्रॉस्थेटिक असल्याने त्याला वावरणं खूपच कठीण जात होतं. मात्र त्यानं ज्या ताकदीनं आजी उभी केली त्याला तोड नाही.
पांडुरंग साकारणाऱ्या मुलानेच आजी साकारली हे एकदाही सिनेमा पाहताना लक्षात येत नाही. अर्थातच पांडुरंगही समदनं कमालीचा साकारला आहे. या दोन्ही भूमिकातून समदची रेंज दिसून येते. इतक्या लहान वयात या दोन्ही भूमिकांमध्ये त्याने जो जीव ओतलाय त्यावरून हा बहुत लंबी रेस का घोडा आहे हे लक्षात येतं. विनायक लोभी आहे, लालची आहे, हपापलेला आहे हे आजीनं ओळखलेलं असतं. त्यामुळे तो जवळ यायला हवा म्हणून आजी त्याला म्हणते, खजाना चाहिए, आजा मेरा राजा बेटा, असं म्हणत त्याला फूस लावायचा ती प्रयत्न करते. नंतर त्याच्यावर हल्ला करते तेव्हा आजीच्या तोंडून एक विचित्र आवाज येत राहतो. पुढे विनायक 15 वर्षांनी परत येतो तेव्हाही आजी म्हणते, लालची है तू, विरासत में मिली हर चीज पर दावा नहीं करना चाहिए. हा सगळा आवाज ऐकताना भीती वाटत राहते. या आजीची भूमिका समदनं केली होती आपण आधी पाहिलंच. मग तिचा आवाज नेमका कुणी दिलाय असा प्रश्न उभा राहतो. तर त्याचं उत्तर आहे रघुवीर यादव. यादव यांनी सलाम बॉम्बे, लगान, पिपली लाईव्ह अशा अनेक सिनेमांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. सिनेमात यायच्या आधी त्यांनी राष्ट्रीय नाट्य विद्यालय म्हणजेच नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधून अभिनयाचं प्रशिक्षण घेतलंय. महंगाई डायन खाये जात है हे त्यांचं गाणं प्रचंड गाजलं होतं. हिंदी रंगभूमीवर त्यांचं मोठं योगदान आहे. आजवर त्यांनी 70पेक्षाही अधिक नाटकांमध्ये काम केलंय. अशा कसलेल्या मुरब्बी अभिनेत्याने आजी आवाजातून जिवंत केली आहे. सिनेमात विनायकची भूमिका सोहम शहाने साकारली आहे. त्याचं अंगपिंड तसं बारीक आहे, मात्र तुंबाडसाठी त्यानं कसून व्यायाम करून तब्येत कमावली, कारण दिग्दर्शक Rahi Barve यांना विनायक पैलवानी बाजाचा हवा होता. त्याचे विशिष्ट हिरवे डोळे हवे होते, पण सोहमचे डोळे मात्र तसे नाहीत. त्यामुळे सिनेमाभर त्याला तशा लेन्स घालाव्या लागायच्या. रोजच त्या लेन्स लावणं आणि काढणं फार त्रासदायक होतं. याबरोबरच सोहमला आपल्या भाषेवरही काम करावं लागलं, कारण सिनेमात त्याचं पात्र मराठी आहे. सोहम मूळचा राजस्थानी आहे, त्यामुळे त्याच्यावर राजस्थानी आणि हिंदीचे संस्कार झाले आहेत. पण सिनेमात मराठी बाजाची हिंदी बोलण्यासाठी त्याला धडे घ्यावे लागले. बाजीराव मस्तानी चित्रपटासाठी ज्यांनी रणवीर सिंगला मराठीची ट्रेनिंग दिली होती त्यांच्याकडूनच सोहमनं मराठीचे धडे गिरवले. तुंबाडच्या नावावर एक महत्त्वाचा विक्रम नोंदवला गेला आहे. 75व्या व्हेनिस फिल्म फेस्टिवलची सुरुवात तुंबाडच्या प्रदर्शनापासून केली गेली होती. जागतिक सिनेपटलावर व्हेनिस फिल्म फेस्टिवलला अत्यंत मानाचं स्थान आहे. त्यामुळे तुंबाडपासून महोत्सवाची ओपनिंग झाल्याने त्याची चांगलीच चर्चा झाली. असा सन्मान प्राप्त होणारा तुंबाड पहिला सिनेमा ठरला. आंतरराष्ट्रीय प्रेक्षकांसमोर सिनेमाचं प्रदर्शन झालं. तिथं प्रेक्षकांनी सिनेमाला चांगला प्रतिसादही दिला. त्यातून तुंबाडची प्रसिद्धी होण्यास मदत झाली. सिनेमात आपल्याला पूर्तीच्या देवतेचा पहिला पुत्र हस्तर अगदी भेदरवून टाकतो. सर्वांग लालेलाल असलेला हा हस्तर सुरुवातीला मात्र काळा होता. हो, आधी त्याचं डिझाईन करताना त्याचं रूप हे काळ्या रंगातलं होतं. आता आपण पडद्यावर जो हस्तर पाहतो तो VFX द्वारा केलाय, पण आधी हा हस्तर प्रॉस्थेटिक स्वरूपातला होता. शिवाय ज्या कलाकारांनी हा हस्तर तयार केला होता त्यांच्यातलाच एक जण हस्तर बनला होता, कारण ज्या प्रकारे त्याचं जटिल स्वरूप होतं ते सांभाळणं, त्यात वावरणं इतरांना शक्य नव्हतं. त्यामुळे त्यालाच ही भूमिका करायला लावली. सगळ्या प्रकारची काळजी घेऊनही प्रॉस्थेटिक फाटत होतं. त्यावर पुन्हा पुन्हा काम केलं जात होतं, पण काही काळाने ते पुन्हा फाटायचं. अखेरीस टीमने नाद सोडला आणि हे पात्र VFX करायचं ठरवलं.
हस्तर VFXने निर्माण करायचं ठरलं तेव्हा त्याचा अधिक गहिरा परिणाम साधण्यासाठी काळ्याऐवजी लाल रंग करायचा निर्णय घेतला. त्यानुसार भारतातील काही VFXच्या कंपनींची नावं पुढे आले, पण आपल्याकडचा दर्जा त्यावेळी म्हणावा तितका उच्च नव्हता. त्यामुळे मग त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या काही व्हिज्युअल इफेक्ट्स कंपनींचा विचार केला. खरं तर यासाठीचा खर्च वाढणार होता. निर्माता सोहम शहानं आपली काही प्रॉपर्टी विकली, पण हात आखडता घेतला नाही. स्वीडनच्या फिल्म I वॅस्ट या कंपनीला काम दिलं, पण सुरुवातीला त्या कंपनीला सोहम शहा आणि टीमवर विश्वास नव्हता, कारण याआधी त्यांनी कोणत्याही भारतीय सिनेमासाठी काम केलं नव्हतं. म्हणूनच ते पैसे देतील की आपली फसवणूक करतील ही भीती त्यांना होती. नंतर टीम त्यांना फ्रान्समध्ये कान्स फिल्म फेस्टिवलच्या वेळी भेटली आणि त्यातून ही माणसं सिनेमाने झपाटलेले आहेत आणि व्यवहाराला जेन्युन आहेत हेही त्यांना जाणवलं. त्यानंतर ते कामाला तयार झाले आणि त्यांनी अगदी टॉप नॉच हस्तर तयार केला. यासाठी त्यांना काही ठिकाणी पुरस्कारही मिळाले. सिद्धार्थ जाधवने आपल्या कामाने मराठीत स्वतंत्र ओळख मिळवली आहे. मात्र ही ओळख केवळ मराठीपुरती मर्यादित नाही, हिंदीतही त्यानं चांगलं काम केलंय. काही वर्षांपूर्वी ज्यावेळी सिनेनाट्यसृष्टीत स्वतःला सिद्ध करण्यासाठी तो धडपडत होता, त्यावेळी Rahi Barve यांनी हस्तरच्या भूमिकेसाठी सिद्धार्थचा विचार केला होता. त्या संदर्भात सिद्धार्थची ऑडिशनही झाली होती. इतकंच नाही तर त्याने तिथं काही उलटसुलट उड्या मारूनही दाखवल्या होत्या, पण पुढे त्याचं काही झालं नाही, म्हणून मग सिद्धार्थला सिनेमात घेतलं नाही. असाच आणखी एक कलाकार सिनेमात होता, तो म्हणजे नवाजुद्दीन सिद्दीकी. सिनेमात तो विनायकची भूमिका करत होता. त्याला घेऊन शूटिंगही झालं होतं, पण मग तो बाहेर कसा पडला, त्यावेळची तुंबाडची निर्मिती कोणत्या टप्प्यावर होती हे आपल्याला दुसऱ्या व्हिडिओतून पाहता येईल. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. सिनेमात हस्तर म्हणून सिद्धार्थ जाधवला घ्यायला हवं होतं का, याबद्दल आपल्याला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा Bioscope Arts.